होणार होणार म्हणत अखेर निवडणूक आयोगानं महानगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा नुकतीच केलेली आहे. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी सह्याद्री अतिथीगृहावर झालेल्या पत्रकार परिषदेतनं राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. राज्यातल्या या महानगरपालिकांसाठी पंधरा जानेवारीला मतदान पार पडणार असून सोळा जानेवारीला मतमोजणी आणि निकाल लागणार आहे. महानगरपालिकांच्या निवडणुकांचा संपूर्ण कार्यक्रम कसा असणार आहे, कुठल्या तारखेला अर्ज भरायला सुरुवात होईल, कुठल्या तारखेला अर्ज माघारी घेण्याची अंतिम मुदत असेल, सोबतच जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचं वेळापत्रक केव्हा जाहीर केलं जाऊ शकतं, एकूण किती महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज पत्रकार परिषद घेत राज्यातल्या एकूण एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा केली आहे. त्यानुसार तीस डिसेंबर ही अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख असणार आहे. अर्ज हे ऑफलाईनच स्वीकारण्यात येणार आहेत. एकतीस डिसेंबरला अर्जांची छाननी होणार आहे आणि अर्ज मागे घेण्याची तारीख ही दोन जानेवारी असणार आहे. मग तीन जानेवारी दोन हजार चोवीसला अंतिम उमेदवार यादीही जाहीर होणार आहे. याच दिवशी निवडणूक चिन्हांचं वाटपसुद्धा केलं जाणार आहे. त्यानंतर पंधरा जानेवारीला महानगरपालिकांसाठी मतदान पार पडेल आणि सोळा जानेवारीला मतमोजणी होऊन त्याच दिवशी महानगरपालिकांचा निकाल जाहीर करण्यात येईल. राज्यामध्ये एकूण एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. यामध्ये विदर्भातल्या चार महानगरपालिका, मराठवाड्यातल्या पाच, पश्चिम महाराष्ट्रातल्या सहा, उत्तर महाराष्ट्रातल्या पाच आणि मुंबई व मुंबई परिसरातील एकूण नऊ महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. राज्यामध्ये नव्याने झालेल्या जालना आणि इचलकरंजी या महानगरपालिकांच्या सुद्धा पहिल्यांदाच निवडणुका होणार आहेत. आता ज्या महानगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत त्यामध्ये विदर्भातलं नागपूर, चंद्रपूर, अकोला, अमरावती या चार महानगरपालिकांचा समावेश आहे. यापैकी नागपूरची निवडणूक ही महत्त्वाची ठरणार आहे, कारण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाच बालेकिल्ल्यात घेण्यासाठी विदर्भातले काँग्रेसचे नेते इथे फिल्डिंग लावताना दिसू शकतात. आता जर आपण मराठवाड्याचा विचार केला तर इथनं एकूण पाच महानगरपालिका आहेत. छत्रपती संभाजीनगर हे नामांतर झाल्यानंतर होणारी ही पहिलीच निवडणूक असणार आहे. एम I एमचं वाढतं प्रस्थ, शिवसेनेत पडलेली फूट आणि हिंदुत्वाचं राजकारण यावरती इथली निवडणूक गाजणार आहे. त्यासोबतच जालना, नांदेड, लातूर आणि परभणी या मराठवाड्यातल्या महानगरपालिकांच्या निवडणुकासुद्धा येत्या पंधरा जानेवारीला पार पडतील. पश्चिम महाराष्ट्रातनं एकूण सहा महापालिकांच्या निवडणुका होत आहेत. यामध्ये पुणे आहे, पिंपरी चिंचवड आहे, सोलापूर आहे, कोल्हापूर, इचलकरंजी आणि सांगली मिरज कुपवाड ही सुद्धा महानगरपालिका यामध्ये निवडणुकीच्या रिंगणात असणार आहे.
ज्याप्रमाणे मुंबई परिसरात एकनाथ शिंदेंना वगळून महानगरपालिका लढवण्याची रणनीती भाजप आखत होतं, त्याचप्रमाणे पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन महानगरपालिकेत भाजप आणि अजितदादांची राष्ट्रवादी एकत्र लढते का हे पाहणं महत्त्वाचं करणार आहे. इथल्या या महानगरपालिकांमध्ये भाजप एक हाती लढत असेल तर अजितदादांना वगळून आगामी लोकसभा आणि विधानसभेच्या दिशेनं भाजपनं हालचाली आखलेल्या आहेत असं आपल्याला म्हणता येतं. आता जर आपण सांगलीचा विचार केला तर महाविकास आघाडी एकत्र लढणार अशी घोषणा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी केली आहे. पण असं असलं तरी पश्चिम महाराष्ट्रात इतर ठिकाणी महाविकास आघाडी विशेषतः शरद पवार गट नेमकी काय भूमिका घेणार आणि नक्की कोणाच्या सोबत जाणार, लढणार हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर आता उत्तर महाराष्ट्रातनं एकूण पाच महानगरपालिकांची निवडणूक होतीये, ज्यामध्ये नाशिक आहे, मालेगाव आहे, धुळे, जळगाव आणि अहिल्यानगर या महानगरपालिकांच्या सुद्धा निवडणुका येत्या जानेवारी महिन्यात होत आहेत. नाशिकचा कुंभमेळा आणि झाडांची होणारी कत्तल हा विषय नाशिक महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये गाजू शकतो. खरं तर अहिल्यानगर आणि आजूबाजूच्या परिसरात भाजपनं आक्रमक हिंदुत्वाचा प्रचार सुरू केलाय, त्यामुळे ही निवडणूकसुद्धा हिंदुत्वाकडे शिफ्ट होईल असं बोललं जातंय. पण असं असलं तरी भाजपला इथे अजित पवार गटाची विशेषतः संग्राम जगतापांची रसद लागेल. हिंदुत्वाकडे शिफ्ट होताना जगताप आणि अजित पवार यांच्यामध्ये किती टोकाचे मतभेद होतात आणि अजित पवार गट आपली पुरोगामित्वाची भूमिका किती टिकवून ठेवतो या अहिल्यानगरच्या निवडणुकीतनं समोर येताना दिसू शकतं. आता त्यानंतर विक्रमी संख्येत असलेल्या महानगरपालिका येतात, त्यामध्ये मुंबई आणि एम एम आर रिजनच्या निवडणुका. खरं तर इथल्या एकूण नऊ महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिका आहे, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, कल्याण डोंबिवली, वसई विरार, भिवंडी, पनवेल आणि मीरा भाईंदर या महानगरपालिकांचा समावेश असणार आहे. आता इथला सगळा डाव रंगणार आहे तो अर्थात मुंबई महानगरपालिकेमध्ये. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे खरंच एकत्रित लढतील का यावरती सगळी समीकरणं अवलंबून असतील, कारण त्यावर अजून शिक्कामोर्तब झालेला नाहीये. शिंदे आणि भाजपमध्ये बैठकांचं सत्र सुरू झालं असलं, जागा वाटपाबद्दल खलं सुरू झाला असला तरी भाजप शिंदेंचं काय करणार हे अजूनही गुलदस्त्यात आहे. पण आत्तापर्यंतच्या चर्चेनुसार ठाकरे काँग्रेस एकत्र लढत असतील तर भाजप आणि शिंदेसुद्धा एकत्र लढताना दिसतील. एकतर मुंबई ठाकरेंनी जिंकले तरच ते राजकारणात रिलेव्हंट राहू शकतात, त्यामुळे मुंबई ठाकरेंसाठी महत्त्वाची ठरणार आहे. शिवाय कल्याण डोंबिवली आणि ठाणे इथे शिंदे किती बळ लावतात त्यावरती आगामी लोकसभा आणि विधानसभेत शिंदेंचा पत्ता कट करायचा की नाही हे सुद्धा ठरणार आहे. थोडक्यात भविष्यातल्या महाराष्ट्राच्या राजकारणासाठी या रिजनमधल्या निवडणुका सगळ्यात महत्त्वाच्या ठरणाऱ्या असतील.
नागपूर, चंद्रपूर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, लातूर, परभणी, पुणे पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर इचलकरंजी, सांगली मिरज कुपवाड, नाशिक, मालेगाव, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, कल्याण डोंबिवली, वसई विरार, भिवंडी, पनवेल आणि मीरा भाईंदर अशा एकूण एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा सध्या तरी झालेली आहे. दोन हजार एकोणीसला होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये हेच लोकप्रतिनिधी कायम राहणार असल्यानं आणि तेव्हा मतदारसंघ पुनर्रचना होऊन शहरी मतदारांची संख्या वाढणार असल्यानं या महानगरपालिका निवडणुका सगळ्याच राजकीय पक्षांच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असणार आहेत. आता यात भाजपला जास्तीत जास्त ठिकाणी एका हाती सत्ता मिळवण्याची अपेक्षा आहे, तर शिंदे आणि अजितदादांना आपली बार्गेनिंग पॉवर टिकवून ठेवण्यासाठी विजय महत्त्वाचा असणार आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीसाठी ही अस्तित्वाची लढाई आहे. तर राज ठाकरेंची भूमिका ही मुंबई आणि नाशिक या दोन महानगरपालिकांमध्ये निर्णायक ठरणार आहे. त्यामुळे इथून पुढचे काही दिवस हे पक्षप्रवेशांचे, दोस्तीत असणाऱ्या कुस्तीचे आणि प्रचाराच्या धोरणांचे असतील हे मात्र नक्की. बाकी महानगरपालिका निवडणुकांमध्ये नेमका कोणत्या पक्षाचा जोर राहणार, राज्यामध्ये पुढच्या महिन्याभरात काय घडणार याबद्दलच्या तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.